खामगाव पालिकेचे ढिसाळ नियोजन आले समोर, हजारो टन कचरा उघड्यावर, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. खामगाव शहरात दररोज साठ टन कचरा निघतो. मात्र या कचऱ्याचं नगरपरिषदेकडून योग्य नियोजन व विल्हेवाट न लावता हा कचरा उघड्यावर टाकला जात आहे. हजारो टन कचरा उघड्यावर असल्याने नागरिकांना आजारांशी सामना करावा लागत असून खामगाव नगरपरिषदेच्या ढिसाळ नियोजनामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचे चित्र उभे टाकले आहे. खामगाव शहरानजीक सजनपुरी परिसरात नगर परिषदेने घनकचरा व त्यावर प्रक्रिया करण्यासाठी प्रकल्प उभा केला आहे. लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेला हा प्रकल्प मात्र गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहे. हा प्रकल्प बंद असल्याने उघड्यावरच या परिसरात कचरा साचला आहे. त्यामुळे खामगाव शहर व परिसरातील हजारो नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शेकडो टन कचरा उघड्यावर टाकला जात असल्यामुळे या ठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग साचून आहेत. या कचऱ्यामध्ये खामगाव शहरातील विविध रुग्णालयातील जैव घनकचराही असल्याने हजारो नागरिकांचे आरोग्य धोक्यात सापडल्याचा आरोप होत आहे. खामगाव शहरातील दररोज जवळपास तीस ते पस्तीस टन घनचक्रा घनकचरा या परिसरात टाकण्यात येतो, परंतु त्यावर प्रक्रिया न केल्यामुळे व उघड्यावर कचरा टाकल्याने यावर अनेक गुरे चरतात. शिवाय भटक्या कुत्र्यांचाही परिसरात वावर आहे. त्यामुळे गुरांचा व कुत्र्यांना अनेक आजारांची लागण होत आहे. घनकचरा उघड्यावर असल्याने परिसरात राहणाऱ्या नागरिकांनाही चर्मरोग व श्वास आजारात जडल्याचे सांगितले जात आहे. वेळोवेळी तक्रारी करूनही नगर परिषद प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यामुळे नागरिकांमध्ये आता रोष निर्माण झाला आहे. पालिकेने घंटागाड्याही कमी केल्याने त्याबद्दलही संघटनेचा तसेच वाहन चालकांचा रोष व्यक्त होत आहे.
मी विनोद प्रल्हाद इंगळे, घंटागाडी अध्यक्ष. आज मागील तीस नोव्हेंबर रोजी <clears throat> शासनाने नगर परिषदेने तेरा गाड्या बंद केल्या. त्या तेरा गाड्या बंद झाल्यामुळे सव्वीस कामगारावर उपासमारीची वेळ आली. त्यानंतर तीन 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 डिसेंबर रोजी मुख्याधिकारी व कंत्राटदार आणि आमचे मनसेचे राज्य उपाध्यक्ष विठ्ठलभाऊ लोखंडकर यांच्या समक्ष बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असे ठरले की बा चाळीस गाड्या पूर्ववत सु सुरू करायच्या आणि जे तेरा गाड्या बंद केल्या त्या तेरा गाड्या बंदचे जे कामगार आहेत त्यांना विविध ठिकाणी काम द्यायचं. आता त्या कामगारामध्ये काही मराठा समाजाची मुलं आहेत आणि काही मुस्लिम समाजाचे मुलं आहेत. आता त्यांना डम्पिंग ग्राउंडवर त्यांनी पाठवलं, पण डम्पिंग ग्राउंडवर मराठा व मुस्लिम समाजाचे मुलं काम करू शकत नाही. तरीही लवकरात लवकर नगर परिषदेने कंत्राटदारास सांगावे की लवकरात लवकर कामगारांना काम द्यावे.